मिरज शहर पोलिसांनी मोटरसायकल चोरीतील दोन अल्पवयीन मुलांना अटक केली असून त्यांच्याकडील चोरीतील दोन मोटरसायकली जप्त केल्या आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील आपल्या पथकासह मिरज शहरात पेट्रोलिंग करीत असताना विना नंबर प्लेट असलेल्या दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी दोन मोपेड गाड्या चोरल्याचे कबूल केले. त्यांना ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील 10,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली ताब्यात हस्तगत करण्यात आल्या. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, निलेश कदम, वैभव पाटील, सचिन संधी, गजानन बिरादार, दत्तात्रय फडतरे, दीपक परीट, श्रीकांत केंगार यांच्या पथकाने केली.
मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 42/24 व 45/24 IPC कलम 379 प्रमाणे दोन टू व्हीलरची चोरी झाली होती. दोन्ही गुन्ह्यातील दोन मोटरसायकल दोन विधी संघर्ष बालक यांच्याकडून हस्तगत केलेले आहे व पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.